उपस्थित सर्व मुळशी तालुक्यामधील शेतकरी बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी मुळशी तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीनं महाराष्ट्राचे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या विरोधात या ठिकाणी निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या आंदोलनाचं आयोजन मुळशी तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि करंगुड गावचे माजी सरपंच मोहन शेठ गोळे पाटील आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आम्ही सर्व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी या मंत्र्याचा जाहीर निषेध करतो. याचं कारण बांधवांनो, मागील पाच पाच सहा दिवसापूर्वी या मंत्र्यानं एका जाहीर कार्यक्रमामध्ये शेतकरी विरोधी वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी द्वेष निर्माण झालेला आहे. याचं कारण शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं काम या सरकारमधील हे मंत्री खास करून करत आहे. त्यांचा निषेध करावा असं तेवढं थोडंच आहे. आणि शेतकऱ्यांची चेष्टा करणं हे चेष्टेची गोष्ट नाहीये. शेतकऱ्यांची अवहेलना करणं, त्यांना ज्या ज्या काही शासनाच्या वतीनं योजना दिलेल्या आहेत त्या योजना आम्ही उपकार करतोय अशा पद्धतीने भाषा वापरण्याचं काम बबनराव लोणीकरांनी केलेलं आहे. आणि या बबनराव लोणीकराला खतपाणी घालण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करत आहे. मी महाराष्ट्र सरकारमधील बसलेले सर्व मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांना विनंती करतो कशा वाचाळवीर बबनराव लोणीकरांना आपल्या पक्षामधून हकालपट्टी करावा, अन्यथा मुळशी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव या मंत्र्याला मुळशी तालुक्यामध्ये येण्यास बंदी घातल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी आम्ही सर्व प्रामुख्याने मंडळी त्यांचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. आज शिवशक्ती चौक घोटाळे फाटा येथे प्रामुख्याने हे आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. याला पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी भेगडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन खैरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष भाऊसाहेब केदारी, सन्माननीय सचिनजी किलवे सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहे. सर्वांच्या वतीनं मी या बबनराव लोणीकरांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धिक्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो.